दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
गेल्या काही दिवसापासून दिंडोरी, वणी, लखमापूर फाटा या ठिकाणी दागिने चोरण्याचे प्रकार घडले होते. त्यामुळे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे टाकले होते. याबाबत वृत्त असे की दिंडोरी बसस्थानकावर मंगळवार दिनांक 26 रोजी दुपारी अज्ञात महिला व पुरुषांनी गर्दीचा फायदा घेत बसमध्ये बसलेल्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील 50,000 रुपये किमतीचे सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून याबाबत तपास सुरू केला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिंडोरी बसस्थानक परिसरातील CCTV कॅमेऱ्याची पडताळणी करून संशयित महिला व पुरुषांची माहिती मिळवली. त्या आधारे शोध घेत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संबंधित महिला व पुरुष हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्री झाल्यावर श्रीरामपूर येथे जात असताना संशयित महिला व पुरुषांना ताब्यात घेतले. लीलाबाई खंदारे, राहणार संबलपूर, तालुका नेवासा, तसेच बाळासाहेब चंद्रभान राक्षे, राहणार चंदनगर, बेलापूर बुद्रुक, तालुका श्रीरामनगर यांना ताब्यात घेतले. त्यांनी अजून एका महिलेच्या मदतीने बसमध्ये बसणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील पोत चोरी केल्याची कबुली दिली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिकलेकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सुदर्शन बोडके, सुदर्शन आवारी, नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, दिलीप राऊत, श्रीकांत गारुंगे, विनोद टिळे, ललिता शिरसाट, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, प्रदीप शिंदे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली असून पुढील तपास सुरू आहे. विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी वृत्तांत, दिंडोरी.